नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सर्वप्रथम या ठिकाणी उपोषणाला बसलेले माझे जुने मित्र, या गावातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते युनुसभाई पटेल, त्यांच्यासोबत शेळके मामा, सुरेश भाऊ अवताडे, काशीनाथ बकलेजी आणि जावेद सिद्दीकी, मी आपले सर्वांचे आभार मानतो. आभार याच्यासाठी मी मानतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या प्रकारे उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने दादागिरी सुरू आहे, दडपशाहीचं वातावरण सुरू आहे आणि मी काय एक आगळा वेगळा अधिकारी आहे पृथ्वी तळावर अशा प्रकारे जे वर्तणूक करता असे संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक सन्माननीय जी श्रीकांतजी, मागच्या वेळी देखील आंदोलनामध्ये आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने संबोधित केलं. खरं तर माझ्यासारख्याला अशी अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सूचना दिल्यानंतर, निर्देश दिल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने एखादी यादी प्रसिद्ध होईल आणि ती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्या यादीप्रमाणे कोणाकोणाचे घरं तोडले गेलेत, कोणाकोणाचे घरं तोडल्या जाणार आहेत, काय काय मालमत्ता बाधित होणार आहे आणि याचा बाजार भाव काय, याचं मूल्यांकन काय, या प्रकारे एक यादी प्रसिद्ध होईल आणि लोकांमध्ये एक दिलासादायक वातावरण तयार होईल. परंतु दुर्दैवाने तसं घडलेलं नाही. आताच माझ्या भावाने सांगितलं की एक व्यक्ती या ठिकाणी, एक नागरिक, त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि ते कोमापर्यंत या ठिकाणी पोहोचले. अनेक लोकांनी आपले प्राण यामध्ये गमावले. मला एक कळायलाच मार्ग नाही की महानगरपालिका आयुक्त यांचा अट्टहास कशासाठी, ही जिद्द ते कशासाठी करता. अशी जिद्द जर त्यांनी शहराच्या नागरिकांना पाणी देण्यासाठी जर केली तर फार योग्य ठरेल. आजच एक टी व्हीमध्ये मी बातमी बघितली, छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय जे सुभेदारी गेस्ट हाऊसच्या बाजूला आहे तिथे पारंपरिक महाराजांच्या काळाचे इक्विपमेंट, तलवारी, भाले, सगळं साहित्य तोफा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. ते गंजलंय, ते कालबाह्य होईल, काही दिवसांनी ते स्क्रॅपमध्ये द्यावं लागेल, अशा प्रकारची दयनीय अवस्था त्या ठिकाणी त्या वास्तूची झाली. त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. शहरामध्ये ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये होत असलेली गर्दी त्यांनी बघावी की लोकांना किती खड्ड्यांमधून शहराचे नागरिक त्या ठिकाणी जातात. परंतु काही उद्योगपतींना श्रीमंत करण्यासाठी, शहरामध्ये टी डी आर मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी, त्या टी डी आरचे रेट पाडण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे तुमचे माझे सामान्यांचे घरं तोडण्याचं पाप हे महानगरपालिका आयुक्त करतात. आणि त्यांची दुसरी सवय मी आज या ठिकाणी ठामपणे सांगतो. पैठणगेटला जी घटना घडली, एका भावाचा प्राण गेला, त्या संघर्षातून त्या लोकांनी स्वतःहून लेखी दिला आणि त्या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई झाली. त्या अतिक्रमण कारवाईला कोणीच विरोध केला नाही. ज्यांच्याकडे कागदपत्र होते ते कागदपत्र घेऊन कोर्टात गेले आणि माझ्याकडे कोर्टाची कॉपी, चार दिवसाचा स्टे देखील त्यांना मिळाला. यापूर्वीच्या अनेक प्रकरणामध्ये महानगरपालिका आयुक्तांच्या वतीने न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट देण्यात आले की आम्हाला वेळ पाहिजे, अजून आम्ही अभ्यास केलेला नाही, आमच्याकडे कागदपत्र नाही. म्हणजे न्यायालयामध्ये वेळ मागून घ्यायचा आणि न्यायालयामध्ये सांगत असताना त्या ठिकाणी मी सर्वप्रथम सांगतो की हे अतिक्रमण नाही, ही कारवाई मास्टर प्लॅनची आहे, रोड वायडिंगची. म्हणजे माझ्या घरासमोरचा रस्ता याची रुंदी वाढली, याच्यात माझी चूक नाही. तुम्ही माझ्याकडनं टॅक्स घेतलाय, तुम्ही माझ्याकडनं वीज बिल घेतलंय, तुम्ही माझ्याकडनं पाण्याचं कनेक्शन घेतलंय, तुम्ही माझ्याकडनं गुंठेवारी केली. आणि एखाद्या घर दोन वर्षापासून त्या ठिकाणी असेल तर ते अधिकृत मानलं जावं असं शासनाचं धोरण आहे. मागच्या काळामध्ये मागं पण सांगितलं होतं, आजही सांगतो, जालन्यामध्ये एक रस्ता होत होता आणि त्या ठिकाणी शासकीय जमिनीवर लोकांनी घरं बांधले, तर शासनाने सांगितलं यांना मोबदला द्या आणि परतूरमध्ये मोबदला दिल्यानंतर ते घरं पाडले. मला असं वाटतं की तुम्ही आज हे उपोषण या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आम्ही सर्वजण तुम्हाला याच्यासाठी विनंती करतो. तुम्ही कर्तव्यदक्ष नागरिक आहात, परंतु प्रकृतीची काळजी घेतली गेली पाहिजे. मी कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, साहेब आपण आदेश दिलाय, आपण सांगितलं मोबदला द्या, परंतु महानगरपालिका आयुक्त मोबदला देत नाही. आणि मला महानगरपालिका आयुक्तांना विचारायचं आहे, तुम्हाला लँड ॲक्विजिशनचा कायदा कळतो का? माझ्या माहितीप्रमाणे लँड ॲक्विजिशनच्या कायद्यामध्ये तुम्हाला एखादी जर जागा घ्यायची असेल तर त्या जागेच्या बाजारभावाप्रमाणे शहरामध्ये तुम्हाला दुप्पट रक्कम त्यांना दिली गेली पाहिजे. मग ती रक्कम नगद स्वरूपाची असेल किंवा ती आर सी सी स्वरूपाची असेल. टी डी आर हा घ्यायचा, एफ एस आय हा घ्यायचा का नाही घ्यायचा, तो नागरिकांचा अधिकार आहे. मी परत एकदा सांगतो, आम्ही विकासाच्या विरोधात नाही. मी काही वर्तमानपत्रातील प्रमुख काही पत्रकारांना देखील तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की एखाद्या अधिकाऱ्याची किती बाजू मांडायची ती आपण बाजू मांडा, परंतु त्या अधिकाऱ्याची बाजू मांडत असताना जे नागरिक रुग्णालयामध्ये दाखल होत आहे, जे नागरिक प्राण गमावत आहे, जे नागरिक उघड्यावर आले, यांची पण आपण बाजू मांडा.
महानगरपालिका आयुक्तांना मी हर्सुल गावाच्या वतीने विनंती करतो, आपण राजीनामा द्यावा. हर्सुल गावातून आपण महानगरपालिका निवडणूक लढवावी. आपण नगरसेवक म्हणून आजीवन छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेत राहावं, कारण तुम्हाला चार वर्षापेक्षा अधिक काल झाला तुमच्या शहरातला काही जीव निघत नाही. आणि होय, मीच सांगितलं होतं, काल देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी बोललो, साहेब यांची बदली करू नका जोपर्यंत आम्हाला मोबदला मिळेल नाही. जोपर्यंत मला मोबदला मिळणार नाही, माझ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू येणार नाही, तोपर्यंत यांची बदली मी होऊन देणार नाही. तुम्ही जरी बदली केली तर मी न्यायालयात जाऊन यांच्या बघित बदलीला स्थगिती आणेल. त्यामुळे मी त्यांच्या बदलीची मागणी करत नाही. आणि मला एक आठवण करून द्यायची की त्या दिवशी आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर निदर्शन ठेवलं तर त्यांना राग आला, मेरे घर पे क्यों आए? अरे भाई, आप मेरे घर पे आ रहे हो, मेरे लोगों के घर पे आ रहे हो, तो आपके घर पे मैं नहीं आऊंगा क्या? येत्या चार दिवसाच्या आत फक्त मी विनंती करतो, चार दिवसाच्या आत जर तुम्ही यामध्ये कारवाई केली नाही, मोबदला देण्याची स्पष्टता दिली नाही, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोपऱ्या कोपऱ्यात आम्ही आंदोलन सुरू करू. प्रत्येक ठिकाणी आम्ही उपोषण सुरू करू. आणि मी नागरिकांना आवाहन करतो, आपल्या सर्वांच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो, जे जे पक्ष तुमच्या दारामध्ये आता येत आहे की आम्हाला उभं राहायचंय, जे जे उमेदवार तुमच्या दारामध्ये येत आहे महानगरपालिकेवर उभं राहायचं, त्यांना बिलकुल दारात उभं करू नका. त्यांना सांगा, जा महानगरपालिकेमध्ये आयुक्ताला भेट आणि माझा मोबदला, माझ्या संभाजीनगरच्या रहिवाशांचा मोबदला हा कधी मिळणार याची स्पष्टता दे, तरच मी तुला निवडणुकीमध्ये सहकार्य करेल. अन्यथा मी, माझे मित्र, माझे नातेवाईक, माझे ओळखीचे लोक तुम्हाला मतदान करणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सांगा. मी परत एकदा स्पष्टपणे सांगतो, मला अजूनही कळलेलं नाही. अनेक शेकडो अधिकारी मी स्वर्गीय आर आर पाटील साहेब बाबांच्या हाताखाली काम करतो करत होतो तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत बघितले, परंतु असा अधिकारी मी बघितला नाही की ज्याला सामाजिक भान नाही, ज्याला मुख्यमंत्र्याचा आदेश कळत नाही, ज्यांना न्यायालयाचा आदेश कळत नाही, ज्यांना फक्त मी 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 शहरातले सगळे ग्राउंड विकून टाकले, सर्वसामान्य नागरिकांच्या संपत्तीची धूळपट्टी त्या ठिकाणी केली, अनेक संपत्त्या बीओटीच्या नावावर दिल्या, यांची एकही योजना सक्सेसफुल नाही. कालच मला मुंबईला काही सामाजिक कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं यांनी कचरापट्टीचं टेंडर मॅनेज करून काढलं, ते देखील एन्व्हायरमेंटने त्या ठिकाणी स्टे दिला. प्रत्येक गोष्टीमध्ये महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये. मी जी ईडीला तक्रार दिली त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे, हवाला देखील आपण या ठिकाणी तपासला पाहिजे. संभाजीनगरमधून बँगलोरला किंवा कर्नाटकला किती किती ठिकाणी मुंबईला हवालाने या ठिकाणी गेलेत. शहरामध्ये बिडकीन असेल, पैठण रोडवर असेल, किती स्कीम चालू आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या नातेवाईकाच्या नावावर कोणाकोणाची त्या ठिकाणी पार्टनरशिप आहेत हे देखील तपासलं पाहिजे. आणि त्याच त्याच बिल्डरला आणि त्याच त्याच लोकांना टी डी आर देण्यासाठी या ठिकाणी हे केलं जातंय. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आपल्याला विनंती करतो, आपण उपोषण सोडावं, या ठिकाणी आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण कोणीही कोणीही स्वतःला त्रास घेऊन नागरिकांना न्याय देण्यासाठी पुढे येत नाही, परंतु तुम्ही सर्वजण आलात. आणि परत एकदा सांगतो, राज्यकर्त्यांना सांगतो, कृपया याला जातीच्या चष्म्यातून बघू नका. हे घर हे प्रत्येकाचं मायमाऊलीचं स्वप्न असतं. हे घर आहे, हा घर देणारा वरचा आहे, परमेश्वर आहे. तुम्ही हिसकून घेणारे कोण नाही. कायद्यावर माझा भारत चालतो. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनाप्रमाणे प्रत्येकाला तुम्हाला कायद्याने मोबदला द्यावा लागेल आणि ते मोबदला घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आणि मी विशेष आभार माननीय पोलीस आयुक्त, पूर्ण पोलीस प्रशासनाचे करतो. वेळोवेळी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. आम्ही देखील त्यांच्या शब्दांचा मान या ठिकाणी ठेवू. युनुस भाई यांना दुपारीच आम्ही सर्वांनी विनंती केली, परंतु त्यांनी आग्रह धरला की सर्वजण मिळून चर्चा करू, कारण गावाच्या लोकांसाठी मी बसतो, मी एकटा निर्णय कसा घेऊ, बरोबर ना? त्यामुळे सगळ्यांशी चर्चा झाली. मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही या ठिकाणी हे उपोषण थांबवावं. आपण या सर्व फाईल्स वेगवेगळ्या वकिलांकडे दिलेल्या आहे. टप्प्याटप्प्याने आपण न्यायालयीन लढाई लढतोय, न्यायालयात आपण न्याय मिळवू आणि चार पाच दिवसामध्ये आपण जन आंदोलन याच्यामध्ये सुरू करू. निवडणूक महत्वाची नाही, आपल्याला नागरिकांची जीव महत्वाचे आहे. आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी वार्डावार्डात आंदोलन सुरू करू. आणि सरकारने आपल्याला शब्द दिला आणि मला विश्वास आहे सरकार तो शब्द पाळेल. परत एकदा आपण शासनाला फॉलोअप घेऊ, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे फॉलोअप घेऊ, सगळ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढी अपेक्षा मी या ठिकाणी.
हॅलो. उपोषणाची सांगता माननीय विनोद भैया पाटील आणि आमच्या कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक केदारे मॅडम यांच्या हस्ते झालेली आहे. आम्हाला हे उपोषण सोडायचंच नव्हतं, पण मॅडमच्या आग्रहास्तव आणि भैयानेही आम्हाला सांगितलं की बाबा तुम्हाला ऐकावं लागेल, त्यामुळे नाईलाज असो नाही तर आमचं जोपर्यंत आम्हाला इथं लेखी देत दिलं नसतं त्यांनी तोपर्यंत आम्ही सरकलो नसतो इथून बाजूला.
पटेल साहब, एक रुको पटेल साहब,
शॉर्ट्स में बता दो.
क्या कहेंगे पटेल साहब, आज विनोद पाटिल साहब के हाथ से और प्रशासन के हाथ से आपने उपोषण छोड़ा है, तो क्या डिमांड आपकी मंजूर हुई, क्या कैसे?
ये आपको सबको पता है कि महापालिका के जो आयुक्त साहब हैं, इन्होंने तेरह जुलाई को हमको वादा किया था कि हम जो है जितने धार्मिक स्थल हैं यहाँ पे इसको हम जगह देंगे और गांव वालों को हम मुबदला देंगे, पैसा देंगे, पैसा देंगे, पैसा देंगे। इन्होंने आपके सामने खुद बोला था कि देते बोलते, देते नहीं, खाली देते बोलते और देते तो नहीं। और आठ तारीख को यहाँ आके ये अभी अठारह तारीख को ऐलान कर दिया कि भाई आपका दो दिन में खाली करो, कार्रवाई होने वाली है। तो ना इलाज में गांव में मीटिंग हुई और उपोषण करना पड़ा। भैया ने गांव के लिए, हरसुल गांव के लिए लड़ लड़े और आगे भी लड़ेंगे। इनका मैं पूरे गांव की ओर से विनोद भैया पाटिल का मैं शुक्रिया अदा करता हूँ। हमारी आज भी मैडम हरसुल पुलिस स्टेशन के निरीक्षक केदारे मैडम, इन्होंने बहुत अच्छा भैया सपोर्ट किया। मैडम के एक आदेश पे हमने बोला कि मैडम आप, हम उपोषण को बैठ रहे हैं, मैडम ने हमको रिक्वेस्ट की कि उपोषण को मत बैठिए, जो भी आपकी मांगे बोलिए, हम आ, पुलिस आयुक्त साहब से बात करके चर्चा मैं आपकी कराएंगे, ऐसे मैडम बोले थे। लेकिन मैडम से मैं माफ़ी मांग के सबके सामने कह रहा हूँ, आपका जैसा वरिष्ठ अधिकारी का प्रेशर रहता है, तो मैं भी इस गांव का समाज सेवक हूँ। सभी हमारा जो मित्र पक्ष है, गांव के प्रतिष्ठित नागरिक है, इन्होंने बोला कि अभी हमारा आयुक्त साहब पे भरोसा नहीं है, इसलिए हमको लोकशाही मार्ग से काम करना है। तो हमने यहाँ आज तीसरा दिन है उपोषण किया और हमारी डिमांड है आज भी, पहली डिमांड ये है कि जो गांव के जो जितने भी घर जा रहे हैं इनको मुबदला मिलना चाहिए। अभी हमारे नरेंद्र अवतारे ने बताया है कि पहले जो आई ए एस ऑफिसर थे इन्होंने पैसा दिया और ये भी आई ए एस ऑफिसर हैं, ये इलीगल कैसा बोलेंगे? तो इनको ऊपर जो हमारे भाजपा के जो मिनिस्टर है देवेंद्र फडणवीस साहब और अजीत दादा पवार और शिंदे साहब, इनको ही बताना है कि भाई ये सब इलीगल है। तो मेरी भैया से रिक्वेस्ट है, एक बार इनका टाइम लेके आप बात कीजिए हरसुल के बारे में। संभाजीनगर में क्या चल रहा है ये भी बहुत गलत है, पर मैं इतना बड़ा कार्यकर्ता नहीं हूँ ना इतना बड़ा समाज सेवक हूँ। भैया यहाँ बड़े मेरे सामने, मैं इसलिए मैं संभाजीनगर में बात नहीं करूँगा। हरसुल वासियों की जो बात है, ये मुकदमा मिलना चाहिए। आज भी हमारे निरीक्षक केदारी मैडम बैठे, आज भी हमारा यही बोलना है, हम विकास के विरोध में नहीं है। पहला मुद्दा है कि मुकदमा मिलना चाहिए। दूसरा मुद्दा है कि मंदिर जो है, हनुमान मंदिर की पूरे गांव की आस्था जुड़ी है, इसको जगह मिलना चाहिए, कब्रिस्तान को जगह मिलना चाहिए। हमारी जो माता है अहिल्याबाई होळकर, इनको जगह मिलना चाहिए, बुद्धविहार को जगह मिलना चाहिए। और भैया मैं आपको फिर बोल रहा हूँ कि मेरे बाजू में पूरे मुस्लिम समाज के लोग यहाँ मौजूद है। संभाजीनगर के अंदर कोई भी मुस्लिम समाज ने, चाहे ये नेता हो, कार्यकर्ता हो, समाज सेवक हो, हमारे मौलाना यहाँ बैठे, कंप्रोमाइज की बात ही नहीं करते, करेंगे भी नहीं। आप सर्वे कर लो, लेकिन मैं भगवान की कृपा से, अल्लाह की कृपा से मुझे गांव वालों ने इस मस्जिद कमेटी का अध्यक्ष बनाया, कब्रिस्तान कमेटी का मैं पूरा देखता हूँ। तो मेरे जो पावर्स है मैं अच्छे काम के लिए ये यूज की कर रहा हूँ। सभी समाज की मीटिंग लिया, इनको तैयार किया, ये बोले हम बात करने को सरकार से तैयार है। जब इतना बड़ा हम आपको सहयोग कर रहे हैं, और फिर मेरा आयुक्त साहब को बोलना है कि धार्मिक स्थल हमारे पास नौ है, संभाजीनगर में कहीं भी नहीं है, ना पड़ेगांव रोड पे है, ना चिकलठाणा रोड पे है, ना मुकुंदवाड़ी रोड पे है, ना कंचनवाड़ी रोड पे है। हमारे पास धार्मिक स्थल है, इसको देखते हुए तुम गांव तोड़ देंगे और धार्मिक स्थल का मसला हल नहीं करेंगे तो रोड तुम्हारा बनेगा ही नहीं भैया। मेन मुद्दा ये है हमारा। अगर धार्मिक स्थल का मसला हल करते और गांव का मसला हल करते, और मैं तो चाहता हूँ आपके हाथ पे तो होगा ही भैया, केदारे मैडम के हम हमारी इच्छा है पूरे गांव की कि मैडम ने दो साल पूरे निकालना चाहिए, और मैडम के हाथ पे अगर हमारा काम हो गया तो पूरे गांव के ओर से हम इनको हम इनका सत्कार करेंगे और इनको पूरे गांव की दुआ भी मिलेगी।
निकालेंगे।
तो यही हमारे मुद्दे हैं। अब भैया की पुलिस प्रशासन की क्या बात हुई, भैया मुझे बोलेंगे, मुझे केदारे मैडम पे पूरा विश्वास है, भैया पे पूरा विश्वास है। हम आज भैया के बोलने पर, मैडम के बोलने पे, मैडम आपसे माफी क्षमा चाहता हूँ। आपको ऐसा लगना नहीं कि आपके कि आपने हमको रिक्वेस्ट किया पाँच बजे आके, आप हमारे बोलने पे ग्यारह बजे तक रुके और सर्दी में रुके भैया, ये बहुत बड़ी बात है। हमको मैडम की है जाने है, लेकिन मैं फिर से क्षमा मांगता हूँ आपसे। भैया हमारे नेता है आज, जैसे लोग ऊपर अल्लाह है और भगवान है, नीचे हमारे ये भगवान है आज।
नीचे हमारे गांव के लिए भैया, ये पूरे गांव में चर्चा हो रही है, पूरे गांव के लिए है। ऊपर अल्लाह है, इसको तो कोई चैलेंज नहीं है, लेकिन नीचे जैसा जज फैसला देता है लोग उसको भगवान मानते हैं। हमारे गांव के लिए आप भी हैं। इतना कह के मैं सभी पत्रकार भाइयों का यहाँ पे आए, बहुत टाइम से वेट किए, सबका गांव के होते शुक्रिया करता हूँ। और गांव के मेरे जो नवान नौजवान साथी है सभी समाज के, इनका भी यहाँ पे बार बार आए, यहाँ पे टाइम दिए, इनका भी मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ। और फिर से कह देना मैडम को बोलना चाहता हूँ कि मैडम ऐसा गांव आपको, आपने बहुत जगह ड्यूटी किया, जैसे सवेरे सर ने बोला कि आप ए सी पी बनने वाले, हमारी सबकी दुआ रहेंगी कि आप बहुत जल्दी ए सी पी बनेंगे, आप बहुत जगह जॉब करेंगे, ऐसा गांव आपको कहीं नहीं मिलेगा। कौन कहता है भैया कि हनुमान मंदिर जी का मंदिर हम बाजू हटाते, कौन हिंदू बोलेगा? तो, तो इसलिए मैं सबका शुक्रिया करता हूँ और मेरे दो लफ्ज खत्म।
छत्रपती संभाजीनगरमध्ये हर्सुल या गावामध्ये नागरिकांच्या वतीने पाच प्रमुख व्यक्तींच्या वतीने आमरण उपोषण या ठिकाणी सुरू होतं. हे उपोषण दुसऱ्या तिसऱ्या विषयासाठी नव्हतं, तर मोबदला मिळण्यासाठी होतं. यांची रास्त मागणी आहे की राज्य सरकारने जाहीर केलं की आम्हाला मोबदला मिळेल, परंतु मोबदला अद्याप मिळाला नाही. न्यायालयाचे अनेक आदेश आहे मोबदला देण्याचे, परंतु अजून मोबदला मिळालेला नाही. आणि सर्व शहरामध्ये ग्रहण उठवलं जातं आहे, अतिक्रमण अतिक्रमण. ही अतिक्रमण मोहीम नाही, ही रस्ता रुंदीकरणाची मोहीम आहे. या विरोधात सर्व नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसले. धार्मिक स्थळांचा प्रमुख विषय या ठिकाणी आहे, म्हणून आज मी व सर्व गावकऱ्यांनी मिळून उपोषण करताना विनंती केली, प्रकृतीची काळजी त्यांनी घ्यावी आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला, तर त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडलं. खरं तर माझ्यासारख्याला अशी अपेक्षा होती की राज्य सरकारने आदेश दिल्यानंतर महानगरपालिका आयुक्ताच्या वतीने तात्काळ मोबदला दिला जाईल, परंतु तसं न करता एखादा जिद्दी मुलगा शाळेमध्ये हट्ट करतो, मला ही खेळणी पाहिजे, तसं मला लोकांना रस्त्यावर आणायचं आहे, हा हट्ट ते या ठिकाणी करताय. आणि रिक्षा फिरवणे, पेपरला बातम्या देणे अशोभनीय कृत्य या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने होत आहे. न्यायालयीन लढाई सुरू आहे, परंतु ते आता या पुढच्या काळामध्ये गतिमान पद्धतीने केली जाईल. आणि मी राज्य सरकारला आवाहन करतो व शहरातील नागरिकांना असं आवाहन करतो की ज्या ज्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्या दरवाज्यात येतील निवडणुकीसाठी, त्यांना प्रश्न विचारा की शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अजूनही घरामधला घर जे तोडल्यानंतर सामान बाहेर पडलेलं आहे अजून उचललेलं नाही, शहरातले गड्डे विझवलेले नाही, शहराच्या नागरिकांना पाणी मिळालेलं नाही आणि तुम्ही निवडणुकीला समोर जाताय, हे प्रश्न कधी मार्गी लागतील, लोकांना मोबदला कधी मिळेल, तरच तुम्ही निवडणुकीला आमच्या समोर या, अशा प्रकारचं आवाहन मी सर्व शहरातील नागरिकांना करतो. कारण निवडणुका येतात, निवडणुका जातात, आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, परंतु असा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित राहतो. त्यामुळे नागरिकांनी देखील एक दुसऱ्यांना सहकार्य करण्याची भूमिका घ्यावी आणि प्रत्येकाला सामाजिक कार्यकर्त्याला प्रश्न विचारावा. तसंच राज्य सरकारला मी आवाहन करतो, आपण दिलेला शब्द पाळावा आणि जो काही मोबदला आहे तो ताबडतोब द्यावा. ज्या आग्रहाने महानगरपालिका आयुक्त राज्य सरकारकडे निधी मागताय कॉन्ट्रॅक्टर्सला काम देण्यासाठी, त्या आग्रहाने माननीय आयुक्तांनी पैशाची तरतूद कसं करणार हे देखील मला व माझ्या शहराला सांगावं. कृपया दादागिरीची भाषा त्यांनी थांबवावी. दादागिरीची भाषा आम्ही सहन करणार नाही. आत्ताच मला माहिती मिळाली की एक नागरिक त्या ठिकाणी ही रिक्षा बघितल्यानंतर कोमामध्ये गेले. त्यांच्या कुटुंबाची उद्या मी भेट घेईल, त्यांची प्रकृतीची मी विचारपूस करेल आणि खरंच महानगरपालिका आयुक्तांच्या फिरवलेल्या रिक्षाच्या भीतीने ते जर कोमात गेले असतील तर त्यांच्यावर तक्रार देखील आम्ही त्या ठिकाणी सरकार व व पोलीस स्टेशनमध्ये करू. भीतीचं वातावरण त्यांनी जर तयार केलं असेल तर त्याच्यासाठी देखील आम्ही तक्रार या ठिकाणी दाखल करू. मी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाचे देखील आभार व्यक्त करतो की वेळोवेळी त्यांनी नागरिकांच्या वतीने महानगरपालिकेला प्रश्न विचारला की कायदेशीर कारवाई झाली का, प्रक्रिया पूर्ण झाली का, आणि महानगरपालिकेचे जे प्रमुख अधिकारी आहेत मी त्यांना देखील आयुक्तांना सोडून देखील इतर अधिकाऱ्यांना विचारू इच्छितो की तुम्ही अनेक वर्षांपासून कार्यरत आहात, तुम्हाला देखील कायदा कळतो, तुम्हाला याची जाणीव आहे का की हायकोर्टाने काय आदेश दिले, काय प्रक्रिया पार करणार याचे ॲफिडेविट तुम्ही कोर्टाला दिलं, खरोखर त्याची अंमलबजावणी झाली का, तुमची कोर्ट ऑफ कंटेम्पची तयारी आहे, याचे देखील तुम्ही खुलासा करून घ्यावा. आणि मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आता आपल्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे आणि सर्वांनी हक्कासाठी रस्त्यावर उतरावं.
सर, हा सर्वसामान्यांचा प्रश्न
जी श्रीकांत जी श्रीकांतच्या अन्याय अत्याचाराला जे बळी ठरलेले आहेत, अशा नागरिक आपल्याकडे एक अ, आशीच्या.
ते शहराच्या नागरिकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ही मोहीम अतिक्रमणाची मोहीम नाही. माझ्या घरासमोरचा रस्ता बारा मीटरचा होता, तो आता पंधरा मीटरचा झाला, तो पंचवीस मीटरचा झाला. ही रोड वाइंडिंगची मोहीम आहे, त्यामुळे कोणीही अतिक्रमण केलेलं नाही. लोक अनेक दिवसांपासून या ठिकाणी राहतात आणि अतिक्रमण म्हणजे शासकीय जमिनीवर जर घर बांधलं, तुम्ही नळाचा टॅक्स घेतलाय, तुम्ही गुंठेवारी केली, आम्ही बॉन्डवर घरं घेतले, एवढंच नाही तर काल राज्य सरकारने निर्णय घेतला, जे बॉन्डवर त्या ठिकाणी प्लॉट्स घेतले तुकडाबंदी कायद्याअंतर्गत ते देखील रेग्युलराईज सरकार या ठिकाणी करत आहे. मग इथं तर आम्ही गावामध्ये पन्नास पन्नास वर्षापासून राहतो, नळपट्टी भरतोय, गुंठेवारी आम्ही केली, आम्ही लाईट बिल भरतोय आणि तुम्ही असं आमचं घर पाडू नका. त्यामुळे नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे, ही मोहीम दडपशाहीची मोहीम आहे. ज्यांचे घरं जात असेल, ज्यांचे मित्रांचे घरं जात असेल, अशा सर्वांनी एक जबाबदारी समोर पुढं आलं पाहिजे आणि प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही मला हक्काचं पाणी दिलं का, तुम्ही मला हक्काचा रस्ता दिला का, तुम्ही शहरातले सगळे ग्राउंड विकून टाकले, तुम्ही शहरांच्या बिल्डरसाठी काम करता का आणि शहरामधल्या काही प्रमुख कॉन्ट्रॅक्टर्सला काम देण्यासाठी सरकारकडे तुम्ही निधी मागता, मग लोकांच्या मोबदल्यासाठी का निधी नाही मागत, ही मागणी आता नागरिकांनी केली.
सर हा सर्वसामान्यांचा प्रश्न असताना लोकप्रतिनिधी याच्या त्यांना आवर का घालत नाही आयुक्तांना?
आता लोकप्रतिनिधी का आवर घालत नाही, लोकप्रतिनिधी याच्यामध्ये का सहभाग नोंदवत आहे, लोकप्रतिनिधी याच्यामध्ये उत्तर देतील, मी एकतर लोकप्रतिनिधी नाही, परंतु नागरिकांनी लोकप्रतिनिधींना विचारलं पाहिजे की आम्ही तुम्हाला मतदान आमच्या घरं पाडायला दिलं, आम्ही तुम्हाला मतदान आमच्या नळाला पंधरा दिवसांनी पाणी यायला दिलं, आम्ही तुम्हाला मतदान शहरामध्ये गड्ड्यामध्ये फिरण्यासाठी दिलं, आम्ही तुम्हाला शहरामध्ये या ठिकाणी कचरा पडलेला आहे त्याच्यासाठी दिलं, का आम्ही शहरातलं ग्राउंड विकण्यासाठी तुम्हाला मतदान दिलं, हे नागरिकांनी त्यांना विचारलं पाहिजे. आणि विचारण्याची वेळ आलेली आहे, हर्सुलपासून नागरिक विचारायला सुरुवात करणार.